सर्वांना हरिओम. सुखासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक 11मध्ये आज आपण समास पहिला शिकणार आहोत. या पहिल्या समासाचं नाव आहे सिद्धांत निरूपण. या समासातून समर्थांनी आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा मौल्यवान असा सिद्धांत सांगितलेला आहे आणि त्याचं निरूपण केलेलं आहे, त्याचं विवेचन केलेलं आहे. तो आपण समजून घेऊया. आता सिद्धांत म्हटल्यानंतर थोडाफार विषय अवघड असणार आहे, परंतु मागे पण तो झालाय, तो विषय आपण ऐकलेला आहे, त्यामुळे थोडं लक्ष दिलं आपल्याला समजायला काही हरकत नाही. सर्वप्रथम समर्थ या समासातून सृष्टीची उभारणी, सृष्टीची निर्मिती कशी झाली ते सांगतात. नंतर तिचा संहार कसा होतो, या सृष्टीचा विनाश कसा होतो ते सुद्धा सांगतात. आकाशापासून वायू होतो हे प्रत्यक्ष आपल्या अनुभवाला येते. वायूपासून अग्नी होतो, तो कसा होतो ते सांगतो. समर्थ म्हणतात, लक्ष देऊन सर्वांनी ऐकावे. वायूमध्ये जे कठीण घर्षण होते त्याच्यापासून होते अग्नीची निर्मिती. आणि आपल्याला हे सिद्धांत माहिती आहे की दोन वस्तू एकमेकांवर घासल्या, घर्षण झालं की त्या ठिकाणी अग्नी उत्पन्न होतो. अग्नीची निर्मिती घर्षणाने होते हे विज्ञानही सांगते. अशा रीतीने वायूपासून अग्नी झालेला आहे. वायूमध्ये जे घर्षण होतं त्यामुळे अग्नी निर्माण होतो. मंद वायूपासून थंड पाणी निर्माण होते. पाण्यापासून पृथ्वी निर्माण होते. मंद वायूपासून थंड पाणी निर्माण होते. विज्ञान सांगतं आपल्याला की पाण्याची व्याख्या केली विज्ञानाने, शास्त्राने, ज्याला इंग्लिशमध्ये आपण सायन्स म्हणतो, ते सायन्स सांगतं आपल्याला की दोन वस्तूच्या संगमाने पाणी तयार होतं. H2O, hydrogen आणि ऑक्सिजनच्या संयोगाने पाणी निर्माण होतं. हे विज्ञानाने कधी सिद्ध केलं? असतील काही 1000-1200 वर्ष असतील. मग विज्ञानाने सिद्ध करण्याअगोदर पाणी नव्हतं का?
असं नाही आहे. समर्थ ते सांगतात आपल्याला की वायूपासून थंड पाणी निर्माण होते, या पाण्यापासून पृथ्वी निर्माण होते, या पृथ्वीमध्ये अनेक प्रकारची बीजे साठवलेली आहेत. बीजांपासून वनस्पतींची तसेच प्राणीमात्रांची निर्मिती व्हावी असा निसर्गाचा नियमच आहे. माणसाची किंवा कोणत्याही प्राण्याची निर्मिती ही बीजापासून झालेली आहे. वनस्पती तर बीजातूनच निर्माण होतात हे आपल्याला माहीतही आहे. हे दृश्य विश्व कल्पनामय आहे. आपली भ्रामक कल्पना आहे. हे दृश्य जगत जे आपण सत्य मानतो आहे ती कल्पना आहे. सर्व संतांनी त्या दृश्य जगताला कल्पना म्हटलेलं आहे आणि कल्पना मुळातच मिथ्या असते, भासमान असते, म्हणून खोटी आहे. कल्पना ही अगदी मूळ मायेपर्यंत जाऊन पोचते. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीन देव मूळ मायेतून बाहेर पडले. निश्चल ब्रह्मामध्ये चंचल दिसणे हे कल्पनेचे अगदी प्रथम स्वरूप आहे. आपल्याला हे दृश्य विश्व सत्य का वाटतं? वास्तविक पाहता ते चंचल असल्याकारणाने आपल्याला ते सत्य वाटतं, पण खरं पाहिलं तर ब्रह्मतत्व जे आहे, आत्मा जो आहे, ब्रह्मा जो आहे, तो निश्चल आहे. निश्चल म्हणजे तो कुठे जात नाही, येत नाही, हलत नाही, चालत नाही आणि त्याच्या विरुद्ध आहे चंचल. निश्चल ब्रह्मामध्ये चंचल दिसणे हे कल्पनेचे अगदी प्रथम स्वरूप आहे. म्हणून अष्टधा अर्थात 8 प्रकारची प्रकृती किंवा सृष्टी ही कल्पनेनूतच निर्माण झाली. कल्पना साकार झाली, आकाराला आली, तीच अष्टधा प्रकृती होय. म्हणून अष्टधा प्रकृती मूर्तिमंत कल्पनारूप आहे. 8 प्रकारची प्रकृती आहे, आपण त्याचा मागे अभ्यास केलेला आहे. 8 प्रकार म्हणजे कोणते 8 प्रकार आहेत ते. ही मुळातच कशी आहे? मूर्तिमंत कल्पना आहे. 5 भूते आणि 3 गुण मिळून 8 तत्वे होतात, म्हणून तिला अष्टधा 8 प्रकारची प्रकृती म्हणतात. ही मुळातच कशी आहे? कल्पनामय आहे. कल्पना मुळामध्ये सूक्ष्मच होती, नंतर तीच फोफावली, ती खूप विस्तार पावली. अखेर या विश्वाच्या रूपाने याच कल्पनेने दृश्य आकार धारण केला. मूळ मायेत गुण प्रगट झाले तेव्हा ती गुणमाया झाली, म्हणजे तिला नाव आलं गुणमाया. आणि दृश्य इंद्रिय गोचर विश्वाच्या रूपाने ती जडत पावली.
दृश्य इंद्रियगोचर आहे, आपण ते पाहू शकतो. आणि या दृश्य इंद्रियगोचर विश्वाच्या रूपाने ती जडत्व पावली मूळ माया, आणि अविद्या माया बनली. जेव्हा ती माया जडत्व पावली तेव्हा तिला अविद्या माया म्हटलं गेलं. त्यानंतर मग जीवाच्या चार खाणी झाल्या, चार वाणींचा विस्तार झाला, अनेक प्रकारच्या योनी आणि त्यात अनेक जीव प्राणी निर्माण झाले. अशा रीतीने या विश्वाची निर्मिती झाली, या सृष्टीची उभारणी झाली. समर्थ म्हणतात, आता विश्वाची संवारणी ऐकावी आणि विश्वाचा विनाश कसा होतो ते ऐकूया आपण. संवारणीचा क्रम खरं तर मागील दशकात आपल्याला सविस्तर समर्थांनी सांगितलेला आहे, पण तरी ते म्हणतात आता तुम्हाला थोडक्यात सांगतो, ते तुम्ही सूक्ष्मपणे ऐका. 100 वर्षे पाऊस न पडल्याने पृथ्वीवरील सर्व जीव प्राणी नाश पावतील. हा कल्पांत कसा घडून येईल याचे वर्णन शास्त्रामध्ये केलेले आढळते. 12 प्रकारच्या किरणांनी सूर्य तापेल. 12 प्रकारचे सूर्य आहेत, 12 आदित्य आहेत, त्यांच्या किरणांनी सूर्य तापेल. त्यामुळे सर्व पृथ्वी जळून पृथ्वीचीच राख होईल आणि ती राख पाण्यामध्ये विरघळून जाईल. अग्नी ते पाणी शोषून टाकेल. अग्नी काय करेल? त्या पाण्याला शोषून टाकेल. त्या अग्नीला वायू विझवून टाकेल. शेवटी वायूसुद्धा नाहीसा होतो आणि मग केवळ ब्रह्म मात्र जसेच्या तसे शिल्लक उरते, कारण ते निश्चल आहे. चंचल गोष्टी सर्व नाश होणाऱ्या आहेत आणि ब्रह्म नाश पावत नाही, ते अविनाशी आहे. कारण का? ते चंचल नाही तर निश्चल आहे. अशा रीतीने सृष्टीचा संहार घडतो. सृष्टीचा संहार म्हणजे विनाश झाला की मायेचा निरास होतो, मायेचा देखील निरास होतो. आणि मायेचा निरास झाला की मग फक्त निर्विकार स्वरूप स्थिती उरते आणि मग तेथे जीव नाही की शिव नाही, पिंड नाही की ब्रह्मांड नाही, अशी स्थिती उरते. हे सगळे कल्पनेचे थोतांड नाहीसे होते. पिंड, ब्रह्मांड, जीव, शिव वगैरे माया आणि अविद्या यांचे बंड मावळून जाते. विवेकाने जो दृश्याचा संहार करायचा त्याला विवेक प्रलय म्हणतात. आणि हा प्रलय कसा करायचा ते विवेकी पुरुषच जाणतात, मूर्खांना ते कळणार नाही.
पाच प्रकारचे प्रलय आपल्याला समर्थांनी सांगितले होते. पिंडाचे 2 प्रलय, ब्रह्मांडाचे 2 प्रलय आणि हा शेवटचा पाचवा विवेक प्रलय. त्यामध्ये देखील सांगितलं होतं की विवेक प्रलय म्हणजे काय? विश्वाचा दृश्य संहार करायचा, विवेकाने जो दृश्याचा संहार करायचा त्याला म्हणतात विवेक प्रलय. आणि हे कोण जाणतात? मूर्खांना कळणार नाही. म्हणजे विवेकी पुरुष आहेत त्यांना तो विवेक प्रलय करता येतो. यानंतर आता श्री समर्थ सर्व प्राण्यांमध्ये आणि पदार्थांमध्ये गुप्त रूपाने राहणारी जगज्योती कशा रीतीने क्रीडा करते, कशा रीतीने लीला करते याचे वर्णन करून सांगतात. समर्थ म्हणतात, संपूर्ण विश्व शोधून पाहिले तर दोनच तत्वे या विश्वात आढळून येतात. एक म्हणजे चंचल आणि दुसरे निश्चल. निश्चलचा अर्थ परत ऐकूया. निश्चल म्हणजे जे चालत नाही, हलत नाही, कुठे जात नाही, येत नाही, त्याला म्हणतात निश्चल. आणि त्याच्या विरुद्ध चंचल, जे काही कधी स्थिरच राहत नाही. अशी दोन तत्व चंचल आणि निश्चल आपल्याला या विश्वात आढळून येतात. चंचलाचा कर्ता चंचल असून तो चंचल स्वरूप असतो. तो सर्व प्राण्यांच्या शरीरात राहतो व ती शरीरे चालवण्याचे महान कार्य करतो. शरीराच्या कर्तृत्वाला प्रेरणा देतो आणि असे असूनही तो सर्व काही करून सुद्धा अकर्ता आहे अशा शब्दांनी त्याचे वर्णन केले जाते. गरीब, श्रीमंत आणि ब्रह्मादिक देव या सगळ्यांच्या अंतर्यामी तोच एक राहून त्यांना तो चालवतो. इंद्रियांच्या मार्फत अनेक शरीरांचे व्यवहार तोच चालवतो. त्यालाच सोप्या भाषेमध्ये परमात्मा असे म्हणतात. तोच सर्व करताय ही गोष्ट लोक जाणतात, पण तो देखील शेवटी नाश पावणार आहे. समोर सांगतात, तोच सर्व करताय ही गोष्ट आपल्याला माहीत आहे, आपण जाणतो, पण तो देखील शेवटी नाश पावणार आहे. आता याचे खरे खोटे पण ही गोष्ट खरी आहे की खोटी आहे हे विवेकाने म्हणजे सारासार विचार करून आपण शोधून काढावे. कुत्र्यामध्ये तो गुरगुरतो, डुकरामध्ये तो कुरकुरतो, गाढवाच्या अंतर्यामी राहून अट्टहासाने तोच ओरडतो. सामान्य माणसे प्राण्यांचा वरवरचा देह तेवढा पाहतात, शरीर तेवढं पाहतात, परंतु विवेकी ज्ञानी माणसे मात्र त्या प्राण्यांच्या अंतर्यामी राहणाऱ्या, प्रत्येक प्राण्याच्या अंतर्यामी अंतरंगात राहणाऱ्या जाणीव कलेकडे पाहतात. अशा रीतीने जाणते लोक सर्व प्राण्यांना सारखे समजतात.
आणि नुसते समजत नाही तर त्यांच्याशी समत्व भावनेने वागतात. भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायातील 18व्या श्लोकातून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, तो श्लोक ऐकूया आपण पहिल्यांदा. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनि चैव श्वपाके च पंडिता समदर्शिनः. या श्लोकाचा अर्थ असा आहे, विद्या आणि विनय, विनय म्हणजे नम्रता, विद्या आणि विनय यांनी संपन्न असलेला जो विवेकी पुरुष आहे, ज्ञानी पुरुष आहे, तो ब्राह्मण, गाय, हत्ती, कुत्रा आणि चांडाळ म्हणजे दुष्ट दुर्जन या सर्वांकडे हा ज्ञानी पुरुष, विवेकी पुरुष सारखेपणाने पाहून त्यांच्याशी समत्वाने वागतो. तो कधीच भेद मानत नाही, कारण त्याला प्रत्येकाच्या अंतर्यामी तो परमात्मा दिसतो. प्राण्यांची शरीरे पाहिली तर ती वेगवेगळी दिसतात, परंतु सर्वांचे अंतरंग, सर्वांचे अंतःकरण मात्र एकच असते. सर्वांचे अंतःकरण मात्र एकच असते. म्हणून विवेकी ज्ञानी पुरुष प्राण्यांच्या अंतरंगाकडे दृष्टी देऊन, अंतःकरणाकडे लक्ष देऊन सर्वांशी सारखेपणाने वागतो, समत्व भावनेने वागतो, सर्वांना सारखेपणाने पाहतो. स्वामीजी सांगतात, अनेक प्रकारचे प्राणी निर्माण होतात हे खरे, परंतु त्या सगळ्यांना वागवणारी, त्यांना चालवणारी जीवनकला जी आहे ती एकच आहे आणि तिलाच जगज्योती किंवा जाणीव कला असे म्हणतात. या जगज्योतीला कोणत्या रूपांनी ओळखता येते? जगज्योती शब्द आपल्याला कळला, पण ओळखायची कशी? या जगज्योतीला कोणत्या रूपांनी ओळखता येते? तिला आणखी किती नावे आहेत ती आता सांगतो. समर्थ म्हणतात, ती तुम्ही आता जाणीवपूर्वक ऐका. जगज्योती कानाच्या द्वारे अनेक शब्द जाणते, त्वचेच्या द्वाराने ती थंड गरम पदार्थ जाणते, डोळ्यांच्या रूपाने, डोळ्यांच्या द्वाराने ती अनेक पदार्थ पाहणे जाणते, पाहते नाही, पाहणे जाणते. जिभेच्या द्वाराने ती रस जाणते, रस म्हणजे चव, जिभेच्या द्वाराने ती रस जाणते, नाकाच्या द्वाराने ती वास जाणते आणि कर्णेंद्रियाच्या द्वाराने म्हणजे कानाच्या द्वाराने तीच जीवनकला अनेक प्रकारच्या देहसुखाची गोडी घेण्याचे जाणते. इथे प्रत्येक वेळेला द्वाराने शब्द म्हटलेला आहे. ती द्वार म्हणजे ती जाणण्याची ठिकाण आहे. ती डोळे, त्वचा, कान, नाक, जीभ. स्वतः ती जगज्योती सूक्ष्मरूप आहे, पण सूक्ष्म असूनही ती स्थूल देहाचे रक्षण करते. समजा या गोष्टी तिने जाणल्या नाही तर आपल्या देहाचं रक्षण होणार नाही. म्हणून ती स्वतः सूक्ष्म असूनही स्थूल देहाचे रक्षण करते. नाना प्रकारच्या सुखदुःखांची बरोबर योग्य ती परीक्षा करते. अंतर्यामी राहणाऱ्या अशा त्या सूक्ष्म जाणीव कलेलाच दोन नावं आहेत, अंतरसाक्षी आणि अंतरात्मा. ही अंतर्यामी राहते म्हणून तिला म्हणतात अंतरसाक्षी आणि अंतरात्मा. तिची आणखी काही नावे आहेत, ती अशी आहेत: आत्मा, अंतरात्मा, विश्वात्मा, चैतन्य, सर्वात्मा, सूक्ष्मात्मा, जीवात्मा, परमात्मा, शिवात्मा, द्रष्टा, साक्षी, सत्तारूप, आणखी बरीच नावं आहेत या जीवनकलेला म्हणजे जगज्योतीला. समर्थ सांगतात, जगज्योती मोठी विलक्षण आहे खरी, सर्व जीवांना त्यांच्या अंतर्यामी राहून चालवते हे सुद्धा खरे आहे, परंतु ती चंचल आहे. निश्चल स्वरूप त्याच्या पलीकडे असते. ब्रह्म जे आहे ते त्याच्या पलीकडे आहे. मूळ माया म्हणजे निश्चल ब्रह्मवस्तूमधील विकार आहे. मूळ माया काय? ती सुद्धा चंचल आहे आणि ती ब्रह्मवस्तूमधील विकार आहे. आणि त्या मूळ मायेतील विकार, मूळ मायेतील विकार म्हणजे जगज्योती होय. अर्थात जगज्योती म्हणजे काय? विकारामधील विकार आहे. जर मूळ माया ब्रह्मवस्तूमधील विकार आहे तर जगज्योती म्हणजे काय? विकारामधील विकार आहे. ही जगज्योती अखंडपणे नाना प्रकारचे विकार निर्माण करते, म्हणून काही झाले तरी ती निश्चल ब्रह्मवस्तू होऊ शकत नाही. परंतु अनुभवाने आणि विवेकाने दरिद्री असलेले अतिशय हीन पातळीचे लोक त्या जगज्योतीलाच ब्रह्मवस्तू म्हणतात. अशा अध्यात्म दरिद्री लोकांना निश्चल आणि चंचल सगळे एकच दिसते.
खऱ्या खोट्याचा निश्चित अनुभव येण्यासाठी, खऱ्या खोट्याचा निश्चित अनुभव येण्यासाठी नित्य किंवा निश्चल काय आहे आणि अनित्य म्हणजे चंचल काय आहे याचा विवेक करायचा असतो. जेव्हा आपण असे म्हणतो जीव जातो, जेव्हा आपण असे म्हणतो जीव जातो म्हणजे काय होतं, त्याचा जीव जात नाही, त्याचा प्राण जातो. जीवाला कळत नाही असे आपण म्हणतो तेव्हा ते अज्ञान असते. जीव जन्मतो असे आपण म्हणतो तेव्हा जीव जन्माला येत नाही, तर वासना साकार होऊन येते. आपण ऐकलं बऱ्याच वेळेला की आपली वासनाच आपल्याला जन्माला घालते, त्यामुळे जीव जन्माला येत नाही, जीव जन्मतो असं म्हणतो चुकीचं आहे, कारण वासना साकार होऊन येते. जीव ब्रह्माशी ऐक्य पावतो असे आपण म्हणतो तेव्हा जीवातील ब्रह्माच्या अंशाला उद्देशून आपण बोलतो. खरं म्हणजे जीव आणि शिव, शिव म्हणजे ब्रह्म, दोन्ही एकच आहे. पण ज्यावेळेला तो जीव शिवापासून वेगळा निघाला तेव्हा मग त्याला सुखदुःखाचे आणखीन सगळे धक्के खायला लागले. तर जेव्हा आपण म्हणतो जीव ब्रह्माशी ऐक्य पावतो तेव्हा जीवातील ब्रह्माच्या अंशाला उद्देशून आपण बोलतो. ब्रह्माशी तदाकार स्थितीमध्ये, ब्रह्माशी एकरूप झालेल्या स्थितीमध्ये पिंड ब्रह्मांडाचा निरास होतो. म्हणजे त्यावेळेला पिंड आणि ब्रह्मांड दोन्ही शिल्लक राहत नाही. असो, हे सगळे चंचल आहे आणि म्हणून ते विनाशी आहे, त्याचा नाश होणार आहे. पण जे निश्चल आहे ते आरंभापासून शेवटपर्यंत अविनाशीच असते. आरंभ, मध्य आणि अंत या तिन्ही अवस्थांमध्ये जी वस्तू विकाररहित राहते, ज्या वस्तूमध्ये जराही विकार होत नाही, त्यामध्ये जराही बदल होत नाही, परिवर्तन होत नाही, जशीच्या तशी राहते, ती वस्तू म्हणजे परब्रह्म होय. ती वस्तू म्हणजे परब्रह्म निर्विकारी, निर्गुण, निरंजन, निसंग आणि निष्प्रपंच असते. परब्रह्म कसा आहे? निर्विकारी आहे, निर्गुण, निरंजन, निसंग आणि निष्प्रपंच आहे. समर्थ सांगतात, जीवाला उपाधी असतात, त्यांचा निराश झाला, त्या उपाधी निघून गेल्या म्हणजे त्या संपल्या की जीव शिवाचे ऐक्य घडून येते.
पण उपाधीचा निरास करण्यासाठी विवेक हाच एक उपाय आहे. विवेक केल्याने उपाधी राहतच नाही. आपण जे जे जाणतो ते ज्ञान होते, परंतु त्या ज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला की त्या ज्ञानाचे विज्ञान होते. विज्ञानामध्ये एवढी शक्ती आहे की आपले मन विज्ञानाने उन्मन होते. पण आपण जे विज्ञानाचा आत्तार्थ घेतो ते विज्ञान नाही, त्याला सायन्स म्हणतात इंग्लिशमध्ये. मग विज्ञान काय? आत्ता सांगितलं ते विज्ञान आहे. ज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला त्याला विज्ञान म्हणतात आणि विज्ञानाने मन उन्मन होते. मन एका उच्च दर्जाच्या पातळीवर जाऊन बसते. मनाचे मनपण संपून जाते. उन्मन कसे असते? सध्याच्या मनाला ते आकलन होत नाही आणि होणारही नाही. उन्मनी अवस्था काय आहे ते सध्या आपल्याला कळणार नाही. त्याच्याकरता विवेक करायला लागेल, साधना करायला लागेल. गुणाच्या अंमलाखाली राहणाऱ्याला त्यांच्या पलीकडे असणाऱ्या निर्गुणामध्ये पोचता येत नाही. आपण सर्व या गुणाच्या अंमलाखाली आहोत. जे तीन गुण आहेत, सत्व, रज, तम, यांची आपल्यावर सत्ता आहे आणि त्यामुळे आपल्याला त्यांच्या पलीकडे, गुणांच्या पलीकडे असणाऱ्या निर्गुणापर्यंत पोचता येत नाही. जो साधक असतो त्याला संत, सद्गुरू, महात्मे विवेकाच्या योगाने गुणातीत करतात, गुणांच्या पलीकडे येऊन जातात आणि त्यासाठी मग त्याला तिथून पोचता येतं निर्गुण परब्रह्मापर्यंत. गुणातीत होण्यासाठी सद्गुरूंकडून श्रवण करणे ही पहिली पायरी आहे. श्रवणापेक्षा देखील मनन श्रेष्ठ आहे. श्रवण तर अत्यंत महत्त्वाचं आहे, पण ती पहिली पायरी आहे. त्या पहिल्या पायरीवर आपण किती वेळ थांबायचं? दुसरी पायरी आपण चढली पाहिजे. म्हणून दुसरी पायरी कोणती आहे? मनन. म्हणून म्हणतात श्रवणापेक्षा मनन श्रेष्ठ आहे. आणि मनन केल्याने होतं काय? मनन केल्याने आपल्याला सारासार समजते. म्हणून आपण बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे, श्रवण केल्यानंतर त्याचं मनन किती महत्त्वाचं आहे. नुसतं श्रवण करायचं आणि सोडून द्यायचं, विषय सोडून द्यायचा, तसं नाही करायचं. जे आपल्याला कळलेलं आहे श्रवण केल्यानंतर त्याचं मनन करायला पाहिजे, चिंतन करायला पाहिजे. ते मनन केल्याने आपल्याला सारासार समजते. या जगात सार काय, असार काय, योग्य काय, अयोग्य काय, ते आपल्याला कळते.
या मननापेक्षा निधिध्यास श्रेष्ठ आहे, कारण निधिध्यासाने निस्संग आत्मवस्तूचा प्रत्यक्ष साक्षात्कार घडून येतो. म्हणजे निर्गुण ब्रह्माशी तदाकार एकरूप होता येते आणि या अवस्थेला सायुज्य मुक्ती असे म्हणतात. ब्रह्मस्वरूप अतींद्रिय असल्याने आपल्या इंद्रियांनी ते प्रत्यक्ष पाहता येत नाही. ब्रह्मस्वरूपाला पाहता येत नाही, कारण का ते अतींद्रिय आहे. इंद्रियांच्या दृष्टीने विचार केला तर ते स्वरूप असून नसल्यासारखे होते, कारण आपल्याला इंद्रियांनी ते दिसत नाही. मायामय दृश्याची उपाधी भोवती असून सुद्धा, मायामय दृश्याची उपाधी भोवती असून सुद्धा निर्गुणाशी अनन्यता टिकून राहिली म्हणजे मग त्या स्थितीला सहज समाधी असे म्हणतात. शब्द आपण ऐकला असेल, सहज समाधी पण कशाला म्हणतात? स्वामींनी आपल्याला किती सोप्या सांगितलेला आहे. मायामय दृश्याची उपाधी आपल्या भोवती असून सुद्धा निर्गुणाशी अनन्यता टिकून राहणे म्हणजे त्या स्थितीला सहज समाधी म्हणतात. पण ती साध्य होण्यासाठी प्रथम श्रवणाद्वारे बुद्धीमध्ये स्वरूपाबद्दल निश्चय निर्माण होणे अवश्य असते. त्यामुळे श्रवण हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि मग टप्प्याटप्प्याने आपल्याला ती सहज समाधी साध्य होणार आहे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 11व्या दशकातील सिद्धांत निरूपण नावाचा पहिला समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.